राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. पाकिस्तानने फुटीरवाद्यांशी चर्चा करून दोन्ही देशात विघ्न आणले, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला खडसावले. भ्रष्टाचारमुक्त सरकार स्थापण्यासाठी जनतेने आशीर्वाद द्यावेत, आमदार पंकजा मुंडे यांच्या नायगाव येथील जाहीर सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नांदेड शहर झाले गजाननमय, श्री गणेशाच्या भक्तांनी शहर गजबजले. जिल्ह्यात मध्यरात्रीनंतर जोरदार पाऊस. किनवट खून प्रकरणाचे धागेदोरे सापडले, आणखी दोघांना अटक. आता बातमीपत्र विस्ताराने. भारत आणि पाकिस्तानच्या द्विपक्षीय चर्चेच्या आधी पाकिस्तानने काश्मीरमधल्या फुटीरवाद्यांशी चर्चा करणं पसंत केलं आणि द्विपक्षीय चर्चेमध्ये अक्षरशः तमाशा केला, अशा शब्दामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पाकिस्तानवर टीका केली आहे. मोदी आज जपानच्या दौऱ्यावर रवाना होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी जपानी मीडियाशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी पाकिस्तानवर टीका केली. मात्र पाकिस्तानशी मैत्रीपूर्ण संबंध आणि शांततेचे संबंध राखण्यासाठी भारताचा कायम प्रयत्न असेलही त्यांनी पुनरुच्चार केला. मोदी म्हणतात, भारताला पाकिस्तानशी शांततेचे, मैत्रीचे आणि सहकार्याचे संबंध ठेवण्याची इच्छा आहे. पारंपरिक थाटात, वाद्यांच्या दणदणाटात आणि जल्लोषात व उत्साहात राज्यात शुक्रवारी श्री गणेशाचे आगमन झाले. लाडक्या बाप्पाचे घरोघरी स्वागत होत असतानाच वैशिष्ट्यपूर्ण अशा सार्वजनिक श्री गणेश उत्सवालाही राज्यभर प्रारंभ झाला आहे. पुढील 10 दिवस चालणाऱ्या आनंद सोहळ्यामुळे वातावरण गणेशमय झाले असून नांदेड शहरातही मानाच्या मंडळांनी देखण्या मिरवणुका काढून मुहूर्तावर श्री गणेशाची प्रतिष्ठापना केली आणि श्री गणेशाचा वैशिष्ट्यपूर्ण उत्सव नेहमीच्या उत्साहात साजरा झाला. गणरायाच्या आगमनाच्या दिवशीच मुसळधार पाऊस कोसळल्याने तहानलेल्या नांदेडवासियांवर गणपती प्रसन्न झाल्याची भावना आहे. दुष्काळी स्थिती निर्माण झालेल्या नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यावर गणराय पावला म्हणावं लागेल. संपूर्ण जिल्ह्यात रात्री मुसळधार पाऊस बरसला. काल दुपारनंतर जिल्ह्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस झाला. त्यानंतरही मध्यरात्रीच्या सुमारास पुन्हा पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे जिल्ह्यातील ओढे नाले भरून वाहू लागले. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी जलाशयात देखील बऱ्यापैकी पाणीसाठा झाला असून शहरावरील सध्याचे पाणी संकट टळले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्मोकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मुंडा, नांदेड. स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी.
संपर्क
9922909974.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत.
आमदार पंकजा पालवे मुंडे यांनी 2 दिवसापासून विदर्भ आणि मराठवाड्यात संघर्ष यात्रा काढून 21 जिल्ह्यातील राजकीय वातावरण ढवळून काढण्याचा संकल्प केला आहे. काल त्या नांदेड जिल्ह्यामध्ये येऊन दाखल झाल्या. लोहा, कंधार, नरसी असा प्रवास करत त्यांनी रात्री 8च्या सुमारास नायगाव येथील अंबिका मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या जाहीर सभेला हजेरी लावली. यावेळी त्यांनी आघाडी शासनावर कडाडून हल्ला चढवत भ्रष्टाचारास जबाबदार असलेल्या नेत्यांवर आसूड ओढले. ज्या शासनाने मागील 60 वर्षामध्ये काहीच विकास केला नाही त्यांना मोदी सरकारने 60 दिवसात काय केले असा म्हणण्याचा काही अधिकार नाही, असेही त्या म्हणाल्या. संघर्ष यात्रेत ठिकठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. पाऊस असतानाही आमदार पंकजा मुंडे यांच्या जाहीर सभेला नायगावकरांनी मोठा प्रतिसाद दिला. सभेला भाजपाचे ज्येष्ठ नेते सुरजितसिंह ठाकूर, जिल्हाध्यक्ष राम पाटील रातोळीकर, राजेश पवार, बालाजी बच्चेवार, श्रावण पाटील भिलवंडे यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. किनवट रेल्वे स्टेशनजवळ क्रूर हत्या करून ठार मारलेल्या अंकुश मुरारी बदने यांच्या 3 मारेकऱ्यांना किनवट पोलिसांनी अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आरोपींनी गुन्हा केल्याचे मान्य केले असून त्यांनी गुन्हा का केला याचा उलगडा अद्याप होऊ शकला नाही. शेख वजीर शेख हमीद राहणार हैदराबाद या युवकाला हैदराबाद अकोला रेल्वेमध्ये उमरी येथे पोलिसांनी अटक केली. किनवट पोलिसांनी त्याची कसून चौकशी केल्यानंतर शेख निसार शेख आईनुद्दीन, शेख अली शेख आईनुद्दीन या दोघांना अटक करण्यात आली आहे. आज सायंकाळी 5:30च्या सुमारास सकल सर्वजन अभियानाअंतर्गत जलदिंडीचे नांदेड शहरामध्ये आगमन होणार आहे. ही जलदिंडी Akshay dry cleaners MIDC area Shivajinagar Nanded येथे येणार असून या जलदिंडीला शहरातील नागरिकांनी उपस्थित राहून सहभाग नोंदवावा असे आवाहन आयोजक विनोद बाहेती यांनी केले आहे. संक्षिप्त, नांदेड जिल्ह्यात शस्त्रबंदी आणि जमावबंदी आदेश लागू. हैदरबागेत ट्रकचा टँक फुटून जखमी झालेल्या कामगाराचा मृत्यू. गोकुळनगरात 1.5 लाखाचे रॉकेल जप्त. विधानसभा निवडणुकीत मनसेची ताकद दाखवून देणार धनलाल पवार. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर बंदुकीचा धाक दाखवून व्यापाऱ्याला 27 लाखाला लुटले. आज असणारे काही वाढदिवस: आमदार जयप्रकाश मुंदडा, संतोष तोरेवार, गणेश लोखंडे, ईश्वर राखेवार, गोकुळ कोडगे, विनोद लाहोटी, साईनाथ येमेकर, नरेश पुंकुटवार, सूर्या सोनकांबळे, संतोष ओझा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. पाकिस्तानने फुटीरवाद्यांशी चर्चा करून दोन्ही देशात विघ्न आणले, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला खडसावले. भ्रष्टाचारमुक्त सरकार स्थापण्यासाठी जनतेने आशीर्वाद द्यावेत, आमदार पंकजा मुंडे यांच्या नायगाव येथील जाहीर सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नांदेड शहर झाले गजाननमय, श्री गणेशाच्या भक्तांनी शहर गजबजले. जिल्ह्यात मध्यरात्रीनंतर जोरदार पाऊस. किनवट खून प्रकरणाचे धागेदोरे सापडले, आणखी दोघांना अटक. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.